आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
डिसेंबर महिन्यातील काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. ख्रिस्ती बांधवांचा नाताळ सण हा सुद्धा दोन दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. नववर्ष दोन हजार पंचवीस सुद्धा लवकरच येणार आहे. नेमकं पंचवीस डिसेंबरलाच नाताळ का साजरा केला जातो, त्यानंतर एक जानेवारीपासून जागतिक इंग्रजी नाव वर्ष का असते, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. पंचवीस डिसेंबर रोजी नाताळ साजरा होत आहे. त्यानिमित्ताने नाताळ साजरा केला जातो. यामागील कारण या दिवशी ख्रिस्ती बांधवांचे प्रभू येशूचा जन्म मानला जातो. येशू ख्रिस्ताबद्दलची काही माहिती पुढील प्रमाणे. येशू ख्रिस्ताला ख्रिस्ती धर्माचे संस्थापक मानले जाते. ख्रिस्ती लोकांचा असा विश्वास आहे की येशू हा देवाचा पुत्र आहे. तो ईश्वर असून मनुष्य झाला. येशू ख्रिस्ताचा जन्म बेथलहेममध्ये झाला होता. येशूच्या जन्माची तारीख गॉस्पेलमध्ये किंवा कोणत्याही ऐतिहासिक स्रोतांमध्ये नमूद केलेली नाही. बहुतेक बायबल संबंधी विद्वान आणि प्राचीन इतिहासकार मानतात की त्याची जन्मतारीख सुमारे सहा ते चार ईसापूर्व आहे. इसवी सन चौथ्या शतकातच जन्मदिनाबाबत पंचवीस डिसेंबरचे संदर्भ आढळतात. हिब्रूमध्ये येशूचे नाव येशुआ होते, ज्याचे इंग्रजीत भाषांतर जोशुआ असे होते. येशू ख्रिस्त इसवी सन चौथ्या शतकातच जन्मदिनाबाबत पंचवीस डिसेंबरचे संदर्भ आढळतात. नाताळ किंवा ख्रिसमस हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी पंचवीस डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून जगभर साजरा केला जातो. काही ठिकाणी या सणाऐवजी हा सण सहा, सात किंवा एकोणवीस जानेवारीला सुद्धा साजरा केला जातो. ख्रिश्चन श्रद्धेनुसार नाताळ हा सण बारा दिवसांच्या ख्रिसमस टाईड नावाच्या पर्वाची सुरुवात करतो. जवळपास इसवी सन तीनशे पंचेचाळीस वर्षात त्यावेळच्या पोप पहिला जुलियसने पंचवीस डिसेंबर हा दिवस येशूंचा जन्मदिवस मानावा असे असा निर्णय घेतला. त्या वेळेपासूनच नाताळ हा दिवस पंचवीस डिसेंबर या तारखेला साजरा केला जाऊ लागला. जगाच्या बऱ्याच मोठ्या भागात हा सण मध्यरात्री साजरा केला जातो, तर काही ख्रिश्चन अनुयायी हा व काही ख्रिस्ती पंथ हा हा सण मात्र सायंकाळी सुद्धा साजरा करतात. भगवान येशूंच्या जन्माची सुवार्ता विशद करणाऱ्या मॅथ्यू आणि ल्यूक यांच्या ज्या काही कथा आहेत त्यामध्ये तसेच प्रा-, प्राचीन ख्रिस्ती लेखकांनी सुचवलेल्या तारखांमध्ये काही तफावत दिसून येते. सर्वात प्रथम इसवी सन पूर्व तीनशे छत्तीस मध्ये रोम या ठिकाणी ख्रिसमस हा सण साजरा झाला असे मानले जाते. नाताळ अधिकृत नाव नाताळ किंवा ख्रिसमस, याचेच इतर नावे ख्रिसमस डे किंवा बडा दिन. साजरा करणारे ख्रिश्चन आणि ख्रिस्ती.
नाताळसाठी सजवलेला ज- ख्रिस्त जन्माचा देखावा, क्रिब व ख्रिसमस वृक्ष, ज्याला ख्रिसमस ट्री असे सुद्धा म्हणतात. या दिवशी ख्रिश्चन अनुयायी एकमेकांना विविध भेटवस्तू, नाताळ शुभेच्छा पत्र देऊन परस्परांचे अभिनंदन करतात. तसेच आपापल्या घरांना रोषणाई करून घर सजवले जाते. ख्रिसमस वृक्ष सजावट, ज्याला ख्रिसमस ट्री, नाताळसाठी सजवलेले सूचीपर्णी झाड हा या सणाचा एक अविभाज्य घटक आहे. याच दिवशी रात्री सांता क्लॉज लहान मुलांसाठी भेटवस्तू वाटतो असे मानले जाते. यामध्ये चॉकलेट, केक इत्यादी वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. येशूच्या जन्मदिनाचे महत्व, प्राचीनत्व, इतिहास, भेटवस्तू देण्याची प्रथा, नाताळ शुभेच्छा, ध्वनी शुभेच्छा पत्रे इत्यादी देत असतात. नाताळ सण हा सर्व ख्रिस्ती बांधवांना नववर्ष, उत्साह, चैतन्य, आनंद देऊन जातो. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मेरी क्रिसमस. सौजन्य माननीय आग्नेल शेठ परेरा परिवार, Narayangaon. Pereira petrol agency, H P अधिकृत डीलर, पुणे नाशिक महामार्ग, नारायणगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.